मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिवादन. भारतीय जनता पार्टीचे सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड यांचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय ग्रामविकास मंत्री व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या कार्यालयात अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, महाराष्ट्र भाजपा प्रदेश कोर कमिटी सदस्य रामहरी संभेराव उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे पूजन करण्यात आले. यावेळी रामहरी संभेराव, भगवान काकड, राजेश दराडे, अरुण घुगे, शिवाजी शहाणे, संजय राऊत, भिवानंद काळे, गौरव बोडगे, नारायण जाधव, हेमंत नागरे, बाळासाहेब भोजने, माणिक गायकर, अंबादास आहिरे, किरण देशमुख, निलेश जोशी, मनोज तांबे, संदीप काळे, गणेश मौले, ओम काकड, बाळू हिरे, सुभाष जगताप, विक्की पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड यांनी केले होते.
10-12 वर्षापूर्वी एक पुस्तक मी वाचलं होतं साहेबांचं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं होतं की साहेबांनी राजकारण करत असताना कधीही जातीवाद केला नाही. सगळ्या जाती धर्म, तो खालचा धर्म असो का वरचा धर्म, सगळ्यांना घेऊन त्यांनी आजपर्यंत राजकारण केलं. त्याच याच्याने मी छोटं खाणे का होईना राजकारण जे सुरू केलेलं आहे, मी त्याच त्यांचा आदर्श घेऊन हेच डोक्यात ठेवतो कधी की आपल्या डोक्यात कधी जात हा फॅक्टर घुसू द्यायचा नाही. सर्व जाती धर्मांना घेऊन आपण बरोबर चालायचं.
त्यांचा काळ हा सर्व संघर्षाचा काळ गेलेला आहे. पहिले जसं त्यांनी सांगितलं, संघ जनसंघ, संघापासून त्यांची जी सुरुवात झाली तर भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून तर फार पक्षाला सत्तेत आणण्यापर्यंत त्यांचा संघर्ष होता. परंतु पक्ष सत्तेत आला आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. म्हणजे आपण जेव्हा एखाद्याच्या बाबतीत म्हटलं जातं यांनी खूप संघर्ष केला आहे आणि ज्यावेळेला चांगले दिवस येतात तेव्हा याचं तोंड मारलं जातं किंवा ती व्यक्ती जाते. अगदी सामान्य घरासारखंच त्यांचं घडलं.
भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळामध्ये आपल्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या जनसंपर्क कार्यालय जे अशोकनगर येथे आहे, त्या कार्यालयामध्ये आम्ही आमचे लोकनेते आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा रोप जे वटवृक्षात रूपांतर केलं आणि जे आज आम्ही सत्तेची चव चाखतो असे संघर्ष योद्धे, माजी केंद्रीय मंत्री, माजी उपमुख्यमंत्री, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची जयंती आम्ही इथे आज उत्साहामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या आणि महायुतीच्या, विशेष करून महायुतीचे पदाधिकारी पण इथे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थित आम्ही इथे जयंती उत्साहात साजरी केली. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने सर्वांचे मी आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील लोकनेते, संघर्षयोद्धा माननीय श्री गोपीनाथजी मुंडे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त मी त्यांना अभिवादन करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे पिढी जी तयार झाली महाराष्ट्रात, अशा सर्व पिढींना, या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मी विनंती करतो की साहेबांनी घालून दिलेल्या आदर्शाचे व मूल्यांचे तत्त्व जपत इथून पुढं भारतीय जनता पार्टीची वाटचाल करावी आणि शतप्रतिशत भाजपा, त्यांच्या स्वप्नातलं भाजपा हे महाराष्ट्रात परत एकदा पुनर्वैभव प्राप्त करून द्यावं, असे मी कार्यकर्त्यांना विनंती करतो.
आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त सर्व सातपूर भाजपा मंडळ तसंच पदाधिकारी सर्व इथे उपस्थित राहिले आणि गोपीनाथजी मुंडे यांना श्रद्धांजली वाहिली किंवा त्यांना अभिवादन केलं, विनम्र अभिवादन केलं. याबद्दल या सर्व मंडळाचे, सर्व परिवाराचे मी आभार मानतो की आपण सर्व इतक्या मोठ्या नेत्याच्या जयंतीसाठी आपण सर्व इथे आले. यांचे कार्य खूप मोठे आहे. यांचे कार्य सांगण्यासारख्या एकही व्यक्ती नाही की जो सांगू शकत नाही. इतकं मोठं कार्य यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे. त्यामुळे अशा आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांना आदरांजली वाहतो.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलो, सीमाताई हिरे यांच्या कार्यालयात जमलो आहोत. तसा भारतीय जनता पार्टीमध्ये आजचा जो आमचा राजकीय प्रवास आहे, हा प्रवास खरा प्रमोद महाजन आणि गोपीनाथरावजी मुंडे, कारण त्यावेळेस अटलजींबरोबर आम्हाला काम करण्याचं, फक्त ते मोठे नेते होते दिल्लीमधले आणि महाराष्ट्रामध्ये काम करताना या जोडगोळीचा आम्हाला नेते म्हणून सहवास लाभला.
ते स्वयंसेवक होते गोपीनाथ, स्वर्गीय गोपीनाथाचे. संघ जनसंघ ते भारतीय जनता पार्टी असं संपूर्ण काम उभं करण्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्च केलेले स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना मला जवळून पाहण्याचा अनुभव आला.
सामान्य कार्यकर्त्याचं आणि सामान्य जनतेचं नेतृत्व म्हणून आदरणीय मुंडे साहेबांचं संपूर्ण जीवन हे शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी समर्पित असं जीवन आहे. ज्या जीवनातून भारतीय जनता पार्टी या राजकीय पक्षाची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत पोहोचली. त्यांना मिळालेले सगळे राजकीय पदं असतील ते संघर्षातून मिळालेले पदं आहेत. शेतकरी असेल, ऊसतोड कामगार असेल किंवा या महाराष्ट्रातील बहुजन समाज असेल, भारतातील ओबीसी समाज असेल, या सर्वांना हवं हवं असणारं जे नेतृत्व म्हणून आदरणीय मुंडे साहेबांचं कार्य अतिशय चांगलं आहे. ज्या कार्यातून अनेक कार्यकर्ते उभे राहिले, ज्या कार्यातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी एवढा मोठा आपण सत्तेचा वाटा बघतोय, त्यामध्ये आदरणीय मुंडे साहेब, त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं जीवन कार्य या ठिकाणी आपण सर्वांना दिसतंय. आदरणीय मुंडे साहेबांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी अंबादास आहिरे या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते फक्त ओबीसी समाजाचे नेते नव्हते. ओबीसी समाजाचं नेतृत्व त्यांनी पुऱ्या भारतभरामध्ये उभं केलं, परंतु त्यांनी असं नुसतं काही ओबीसी समाजाचाच शिक्का न लावून घेता ते सर्व समाजासाठी काम करत असायचे. आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचं काम म्हणजे आपण बघितलं.
बोलतच राहावं यांनी असं वाटत होतं की जो कोण सांगत होता तो कौतुकच करत होता मुंडे साहेबांचं. त्यातल्या त्यात मी छोटंसं समाजकार्य करत असताना माझी दोन वेळेस मुंडे साहेबांना भेटण्याची संधी भेटली, हे मी माझं भाग्य समजतो. तरी आज आपण छोट्याशा मॅसेजवरती इथे जमलो आणि मुंडे साहेबांच्या जयंतीसाठी जे काही सगळे काही उपस्थित राहिले इथे सर्वांना मी माझ्याकडनं आणि माझ्या युवा मोर्चाकडनं धन्यवाद मानतो. धन्यवाद आणि या कार्यक्रमाचे आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.